नमस्कार, माझे नाव तृप्ती श्रीकृष्ण कडाळे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा हिवरखेड असे आहे. मी येत्या शनिवारी कीर्तन सादर करणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. या संधीसाठी मी सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार विनंती करते, व्यक्त करते.
व्यक्त कर व्यक्त व्यक्त धन्यवाद.
धन्यवाद. भजे पांडुरंगम. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंबोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदिव्ये सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी मोठी साठवू, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियला. एखाद्याला फुटकी कवडी सुद्धा सापडली तर तो म्हण तर तो म्हणतो की आज माझे भाग्य उजळले. एखाद्याला लॉटरी लागली तर तो म्हणतो की माझे भाग्य उजळले. एखाद्याला संस्कारी बायको सुद्धा मिळाली तर तो म्हणतो आज माझे भाग्य उजळले. एका मोठ्या अरण्यात एक गुरु व एक शिष्य राहत होता. गुरु वैद्यकीय होता. गुरु गुरुकडे अनंत रोगी यायचे. गुरु गुरुकडे अनंत रोगी यायचे. गुरु गुरु त्या गुरु त्या रोग्यांचा रोग बरा करायचा. एके दिवशी त्यांच्याकडे एक रोगी आला. तो म्हणाला, गुरुजी, मी पुरा महाराष्ट्रभर फिरलो पण माझ्या पोटदुखीचा त्रास बसला नाही. ते म्हणाले, आठ दिवसात फरक पडून जाईल. त्यांनी प्रसाद दिला व तो मनुष्य घरी गेला व आठ दिवसात परत आला व म्हणाला, गुरुजी, माझा पोटदुखीचा त्रास आता पूर्णपणे बरा झालेला आहे. तो शिष्य विचार करू लागला की की कसं हे कसं काय चमत्कार घडला? त्यांनी तर काहीच केले नाही, मग हा चमत्कार कसं काय घडला? तो म्हणाला, आपण गुरुजींना एक प्रश्न विचारूया. ते म्हणा, आपण तर गुरुजींचे शिष्य आहो ना, मग आपण पण त्यांना एक प्रश्न विचारायला हवा. ते म्हणाले, गुरुजी गुरुजी मला संत संगतीचे महत्व सांगा. ते म्हणाले, काही गोष्ट नाही, तू उद्या तू उद्या तू उद्या किनी महादेवच्या शाळेच्या कंपाऊंड वॉलवर तुला एक सरड्या दिसेल, तू त्याला विचार संत संगतीचे महत्व. तो म्हण तो तिथे निघाला. त्याच्या मनात हा विचार होता, सरड्या कसे काय ज्ञान सांगू शकेल, सरड्या कसे काय ज्ञान सांगू शकेल. असा विचार करता करता तो शाळेजवळ पोहोचला. शाळेजवळ विद्यार्थी खेळत होते. शिक्षक स्टॉप वेगळ्या इकडे बसलेला होते व त्याची नजर फक्त त्या कंपाऊंड वॉलकडे होती व तो त्याची नजर कंपाऊंड वॉलकडे होती. तिथे त्याला एक सरड्या दिसा दिसला. तो म्हणाला, गुरुजी, सरडे भाऊ, सरडे भाऊ, मला संत संगतीचे महत्व सांगा. तो सरड्या तिथेच गतिपान झाला. तो विचार करू लागला की सरड्या मेला कसा काय? याच्या कंपाऊंड वॉलवर तर करंट पण नाही, मग हा सरड्या मेला कसा काय? ना याला कोणी दगड मारले, मग हा सरड्या मेला कसा काय? हा विचार करत करत तो गुरुजी जवळ पोहोचला व तिथे म्हणाला, गुरुजी, मी मी सरड्याला फक्त एवढे विचारले की मला संत संगतीचे महत्व सांगा. तो तेव्हा गतिपान झाला. ना त्याला करंट लागला ना तो त्याला कोणी दगड मारला. मी हा विचार करत बसलो की हा मेला कसा काय? तो म्हणाले, गुरुजी म्हणाले की काही विषय नाही, तू उद्या तू उद्या उद्धव पाटीलाच्या आमराईत जा, तिथे तुला एक पोपटाचे पिल्लू दिसेल, तू त्याला विचार संत संगतीचे महत्व. तो तिथून निघाला. तो विचार करू लागला, पोपट कसे काय ज्ञान सांगू शकेल, पोपट कसे काय ज्ञान सांगू शकेल? तो म्हणाला. तो निघ विचार करू करता करता तिथे पोहोचला व एका मनुष्याला विचारले, उद्धव पाटीलाची आमराई कुठे आहे? तो म्हणाला, थोडेसे पुढे जावं, तिथे तुम्हाला उद्धव पाटीलाची आमराई दिसेल. पण त्या माणसाने त्याला खरा मार्ग सांगितला नाही. तो तो पुढे गेला व दुसऱ्या दुसऱ्या मनुष्याला विचारले, उद्धव पाटीलाची आमराई कुठे आहे? तो म्हणाले, तुम्ही रस्ता भटकला आहात. उद्धव पाटीलाची आई मागेच येऊन गेले व तिथे तिथे परत आला व तिथे त्या पोपटाच्या पिल्लाजवळ म्हणाला, राघोबा राघोबा, मला संत संगतीचे महत्व सांगा. तो राघू तेथेच गतिप्राण झाला व तो शिष्य विचार करू लागला, याला तर कोणी दगड मारले नाही, मग हा गतिप्राण झाला कसा काय? हा विचार करत करत करता करता तो करता करता तो गुरुजी जवळ पोहोचला व तिथे गुरुजींनी गुरुजींना सांगितले. म्हणाले की गुरुजी सरड्या गुरुजी पोपट मेला कसा काय? त्याला कोणी दगड नाही मारले. मी तिथून निघलो व तिथे मी एका मनुष्याला विचारले की उद्धव पाटीलाची आमराई इथे आहे का? तो म्हणाले, नाही, पुढे आहे. चालून चालून माझे पाय दुखत आहेत, पण मी तिथे गेलो. त्या पहारेकरांना वाटले की हा आमराईत आंबेच खायला जातोय की काय. त्यांनी मला आत येऊ दिले नाही व पण आत येऊ दिले नाही, पण ते एका पहारेकरांनी मला आत जाऊ दिले. मी राघूला विचारले की मला संत संगतीचे महत्त्व सांग. तर तो तेव्हाच गतिमान झाला. तो म्हणाले, गुरुजी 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 म्हणाले की एवढे काही विषय नाही, तू उद्या तू उद्या चक्रवीर महाराजांच्या दरबारात जा, तिथे तुला त्यांना वयाच्या शेवटी पुत्ररत्न प्राप्त झाला आहे, तू त्यांना विचार संत संगतीचे महत्व. तो तिथून निघाला. तो म्हणाला, त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. तो म्हणाला, गुरुजी, सरड्याला कोणी मालक नव्हते म्हणून कोणी हटकले नाही, शिष्याला पण कोणी मालक नव्हते म्हणून कोणी हटकले नाही, पण तुम्ही म्हणता चक्रवीर महाराजांच्या दरबारात जा व त्यांना शेव वयाच्या शेवट्या वर्षी पुत्ररत्न प्राप्त झाला आहे. असं त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले व तिथून निघाले. ते दरबारात पोचले व राजा राजा म्हणाला, जा घेऊन या दर बाळाला. त्यांनी राजकुमाराला मांडीवर बसवले. तो म्हणाले, राजकुमाराला विचारले, म्हणाले गुरु ते म्हणाले, गुरुजी, मी पहिल्या जन्मात सरड्या होतो, दुसऱ्या जन्मात पोपटाचे पिल्लू म्हणून जन्मलो, तिसऱ्या जन्मात मी तिसऱ्या जन्मात मी आता चक्रवीर महाराजांचा एकुलता एक राजकुमार आहे. यासारखे संत संगतीचे महत्व अजून काय सांगू? हे हे आहे संत संगतीचे महत्व. आपण कधीही अभ्यास होण्यापूर्वी तुम्हाला एक दृष्टांत सांगते. एक एका शाळेत दोन विद्यार्थी राहत होते. एक एक शाळा व्यवस्थापन त्याची त्याच्या बाबाची इथे दादागिरी चालत होती, पण अमरावती सारख्या मोठ्या शहरात त्याच्या बाबाची दादागिरी चालली नाही. एके दिवशी तो अमरावती सारख्या मोठ्या शहरात इंटरव्ह्यूला गेला. तो तिथे पहिले त्या तिथे एका तिथे शिक्षकांनी बेल दाबली व तिथे ते जे अभ्यास करत होता त्या मुलाला अंदर बोलावले. त्यांनी विचारले की बाळा, आपल्या आपल्या भारताचे राष्ट्रपती कोण आहे? तेव्हाच्या काळात तेव्हाच्या काळात न्यूटन अर्जित न्यूटन हे होते. तर ते म्हणाला, पहिल्या पहिल्या प्रश्नाचा उत्तर अचूक दिल्याबरोबर त्यांनी पहिल्या उत्तरात पहिल्या प्रश्नाचं उत्तर अचूक दिलं आहे. तो म्हणाला, आपल्या भारताला स्वातंत्र्य केव्हा मिळाला? तो म्हणाला तो म्हणाला सर, आपल्या एकोणीसशे बेचाळीस पासून चळवळ सुरू झाली व एकोणावीस एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाला. तो म्हणाले, दोन प्रश्नाचं उत्तर अचूक मिळाल्याबरोबर अचूक दिल्याबरोबर तू तुला कोणत्याही कार्यालयात नोकरी लवकरात नोकरी मिळून जाईल. तो म्हणाला. त्या त्याला वाटले की हा तर आपल्या आपलाच मित्र आहे. तो म्हणाला, फक्त तू तू फक्त मला उत्तरे उत्तरे सांगून दे व तो फक्त मला प्रश्न काही सांगू नको, तू मला फक्त उत्तरे सांगून दे. तो मग साहेबांनी बेल दाबली व म्हणाला, त्याची ती कटिंग बघितल्याबरोबर त्यां त्यांना तो कार्टून वाटला. तो म्हणाला, त्याने फक्त नाव विचारले. म्हणाले, बाळा तुझं नाव काय? तो म्हणाले, अर्जित न्यूटन. त्या तो हस पहिल्या प्रश्नाचं उत्तर चूक दिल्यामुळे तो तो हसू लागला व म्हणाला, बाळा तुझी डेट ऑफ तुझा डेट ऑफ डेट किती डेट ऑफ बर्थ किती आहे? तो म्हणाला, सर माझ्या आईचं पोट एकोणीसशे बेचाळीसमध्ये दुखायला लागलं व माझा जन्म एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये झाला. त्या साहेबांनी त्या साहेबांनी शर्टाची बाही काढून वर हिकी ओढली व तिथे म्हणाला, तू मॅड तू मॅड तर नाहीस, तू तुझी जन्मतारीख पण तुला सरकी सांगता येत नाही, तू मॅड तर नाही, तुला डोकं आहे की नाही? त्याला त्या विद्यार्थ्यांना वाटले की हा प्रश्न आहे की काय, तुला डोकं आहे की नाही? तो म्हणाला, गोल आहे पण अजून तपास लागलेला नाही. असा की अभ्यास कधी पण मनापासून केला पाहिजे. हा हा या हा या दृष्टांताचा बोध आहे. धन्यवाद.
पहा, संतांचा महिमा किती अगाध असतो. संत कोणाला म्हणायचं? वेगवेगळे उदाहरणे दाखले आणि दृष्टांत देऊन तिने या ठिकाणी आपला मुद्दा पटवून दिला. आणि भविष्यामध्ये हिला जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर ही नक्कीच प्रवचनकार बनू शकते. कारण अर्थपूर्ण सांगण्याची जी कला आहे, मुद्द्याला मुद्दा धरून बोलण्याची जी कसब आहे, कीर्तनकार बनेल म्हणते मी. तिचं भावी स्वप्न आहे की मला भविष्यामध्ये उत्तम कीर्तनकार बनायचं, कीर्तन.